हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज मी मुळ्याची भाजी तुम्हाला दाखवते. अर्थात मुळ्याची भाजी सगळेच जण करतात, पण बरेचसे मी असे बघितलेले आहेत माझ्या ओळखीमध्ये किंवा असे नॉर्थ इंडियन लोकं वगैरे असतात ना, ते पाला टाकून देतात आणि फक्त मुळे घेतात, ते मुळा खातात. मुळाचे मुळ्याचे पराठे किंवा मुळ्याची कोशिंबीर किंवा मुळा असा नुसता पण खाऊ शकतो आपण. पिठल्यात घालून पण मुळा खूप छान लागतो. अळूच्या पातळ भाजीत मुळा घातला की तो खूप छान लागतो, म्हणजे घालतातच, त्यांनी चव छान येते. तर नेहमी मुळ्याचा वापर खूप होतो, पण मुळ्याच्या पानांची भाजी पण छान लागते आणि खाल्लेली पण चांगली असते. त्यामुळे मुळा आणला ना तर मी मुळा घेताना त्याची पानं बघून घेते, म्हणजे पानं जी चांगली असतील ज्या गड्डीला ती गड्डी घेते, कारण मला पा आमच्याकडे सगळ्यांना मुळ्याच्या पानांची भाजी आवडते. आता ही भाजी करताना मी नुसती पण कांदा मुळा आणि त्याची भाजी अशी करते, पण आज मी तुम्हाला दाखवते. आज आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये तुरीची डाळ. ही तुरीची डाळ घालून करण्याची पद्धत ही माझ्या आईची आहे आणि तुरीची डाळ घातल्यामुळे मुळ्याची भाजी खूप छान लागते. तर त्याच्यासाठी आता आपण मी तुरीची डाळ तीन चार तास भिजवून ठेवली होती आणि मायक्रोवेव्हमध्ये साधारण एक दोन मिनटं मी त्याला मायक्रोवेव्ह करून घेतली आहे. त्यामुळे ती चांगली अशी, म्हणजे त्याला अशी ती खूप शिजायला नको, पण हे बघा असं केलं ना तर तुटली पाहिजे, एवढी म्हणजे झालेली असली पाहिजे. मग ती कांद्यात टाकल्यावर थोडीशी होईल अजून. तर अशी ही डाळ मी करून घेतलेली आहे आणि मुळा घेणार घेणार आहे, म्हणजे कांद्यामध्ये परतून घेणार आहे मुळा. आणि मुळा जरा हा तिखट आहे, त्यामुळे मी मिरची फक्त एकच घालणार आहे. ह्याला बाकी काही घालायचं नाही आहे, फक्त कांदा, त्याच्यात मुळा टाकायचा, नंतर डाळ मिरची टाकायची. फोडणीलासुद्धा दुसरं तुम्ही मोहरी जिरं वगैरे असं नाही, हिंग टाकते मी फक्त आणि हे टाकते मिरची, कढीपत्ता वगैरे काही नाही. तर हे टाकायचं. कांदा मुळा आणि डाळ थोडी परतली गेली चांगली, कांदा मऊ पडला की भाजी कापून टाकायची. तर आपण आता बघूया मुळ्याची भाजी कशी करायची. आता मुळ्याची पानं एवढी निघाली, छोटीशीच गड्डी होती, तर त्याच्यासाठी मी साधारण अर्धी वाटी डाळ भिजत घातलेली, ती भिजून एवढी झालेली आहे, म्हणजे थोडीशी फुगते ना अशी. आणि त्याला मी एवढा कांदा घेतला, एक मोठा कांदा आणि एक छोट्यातला अर्धा घेतला आहे, पण बघू म्हणजे लागला तर मी दोन कांदे घेईन, पण एवढा कांदा मी घेतलेला आहे. आता मी हा कांदा चिरून घेते.
कांदा अगदी म्हणजे तसा बारीक पाहिजे, पण खूप अगदी बारीक पाहिजे असं काही नाही. आता हा मुळा आहे ना, हा मुळा असं मी मध्ये चिरून त्याचे पातळ पातळ काप करून घ्यायचे. हे बघा असे. तर हा घेतला मुळा की ह्याचे असे थोडे पातळ काप करायचे, म्हणजे मग ते पटकन शिजतात, मऊ पडतात. आता मी सगळा मुळा चिरून घेते. आता आपली भाजीची सगळी तयारी झाली आहे. मी कांदा कापून घेतला आहे, मुळा कापून घेतला आहे आणि ही डाळ भिजवून मी मायक्रोवेव्हला करून घेतलेली आहे. ही भाजी आपण कांदा परतेपर्यंत म्हणजे कांदा होईपर्यंत आपण ही भाजी कापून घेऊ. मी आधी कधी भाजी कापून ठेवत नाही, कारण का त्यातली सत्व सगळी उडून जातात. ही तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे, तीन चार पाण्याने. आणि आता कांदा होईपर्यंत आपण भाजी करू. ही भाजी करायला खूपच सोपी आहे, काही त्याच्यात हे नाही आहे, म्हणजे काही जास्त जिन्नस टाकायचे नाही आहेत, इन्ग्रेडियंट्स जास्त नाही आहे, अगदी सोपी आहे. आता आपण बघूया मुळ्याची भाजी. बघा आता मी तेल टाकलेलं आहे एक मोठा चमचा. त्याच्यानंतर आता हिंग टाकते. मोहरी वगैरे काही घालत नाही मी, तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर कांदा टाकते. कांदा जरा चांगला परतला गेला की त्याच्यातच आपण मुळा टाकणार आहोत. म्हणजे मुळा पण चांगला शिजला पाहिजे, त्याच्याबरोबर शिजला पाहिजे म्हणजे असा जरा मऊ पडला पाहिजे. आता लगेचच मुळा टाकते, म्हणजे कांदा आणि मुळा दोन्ही एकत्रच होऊन जातील. कोणी या भाजीला लाल लाल तिखट घालतात, पण मुळा तिखट आहे त्यामुळे मी लाल तिखट घालणार आहे. मी मिरचीचे फक्त दोन तुकडे टाकले आहेत. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून टाका.
झाकण ठेवून एक कांदा मऊ पडेपर्यंत आपण एक दोन मिनटं ठेवूया. थोडा कांदा मऊ पडलेला आहे. आता त्याच्यामध्येच ना मी ही डाळ टाकते, तुरीची डाळ जी मी भिजवली होती आणि मायक्रोवेव्हमध्ये एक एक दोन मिनटं मी त्याला मायक्रोवेव्ह करून घेतली होती, त्यामुळे ती अशी चांगली जरा बोट चेपटी म्हणजे मऊ झालेली आहे. आणि ती मी आता ह्याच्यात टाकते, म्हणजे ती कांद्याबरोबरच शिजेल, नाहीतर मग कांदा शिजला आणि मग डाळ टाकली ना, पण ह्याच्यात आपण पाणी घालणार नाही आहे ना, त्यामुळे डाळ पण त्याच्याबरोबर कांदा बरोबर मुळा आणि डाळ दोन्ही आता शिजेल. आता बारीक गॅस करून हे मी झाकून ठेवून देते, अधूनमधून ढवळते त्याला. हे बघा, आता कांदा आपला छान झालेला आहे, मुळा पण मऊ पडला आहे आणि डाळ पण जरा चांगली शिजलेली आहे, त्यामुळे आता ह्याच्यात आपण भाजी घालू. हे बघा, आता मी भाजी टाकलेली आहे ह्याच्यात. ती भाजी चांगली मऊ पडली आहे, म्हणजे चांगली झालेली आहे आणि मुळासुद्धा चांगला शिजला आहे आणि डाळसुद्धा छान झालेली आहे. आता ह्याच्यात मी पालेभाजीत ना नेहमी आधी मीठ टाकत नाही मी, कारण भाजी कमी होते, म्हणजे जेवढी आपण टाकतो अंदाज येत नाही आणि मग कधी कधी मीठ जास्त होतं, म्हणून आता मी मीठ टाकते. स्वादानुसार मीठ टाकायचं आणि मीठ टाकून मीठ टाकल्यावर ना भाजीला थोडी ओलसर होते, असं पाणी सुटल्यासारखं होतं. आणि मुळ्याची भाजी अशी ओलसर झाली ना की छान लागते, म्हणजे अगदी कोरडी कोरडी नाही चांगली लागत. आणि ह्याच्यात मी हळद वगैरे घातलेली नाही आहे, कारण मी पालेभाज्यांमध्ये हळद नाही घालत, म्हणजे मला तो हिरवा रंग छान वाटतो. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घाला हळद. मी याच्यावर आता दोन मिनटं जरा झाकण देऊन ठेवणार आहे. हे बघा, आता ही भाजी झालेली आहे. ह्याच्यामध्ये मी ओलं खोबरं घालते. हे बघा, ओलं खोबरं घातलं ना की भाजी खूप छानच लागते एकदम. आता ही भाजी ढवळते, हे खोबरं त्याच्यात छान मुरलं पाहिजे आणि भाजीचा वास ना खूपच सुंदर येतोय. एकदम मुळ्याची भाजी आमच्या घरात सगळ्यांना आवडते. आज मी डाळ घालून केली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. कधी कधी आम्ही डाळ न घालता अशी नुसतीसुद्धा करतो. आता हे बघा, आपली मुळ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता मी दोन मिनटं त्याला झाकून ठेवते, म्हणजे ते खोबरं वगैरे सगळं त्याच्यामध्ये मुरेल. अगदी सोपी भाजी आहे, त्याला काही जास्त लागत नाही आणि मुळा खाल्लेला नेहमी चांगला असतं. मुळ्यानी म्हणतात रक्त शुद्ध होतं, तसंच डायजेशनसाठी पण खूप चांगला असतो. त्यामुळे मुळ्याची भाजी आम्ही अधूनमधून करतो, तुम्ही पण करत जा. धन्यवाद.
हे बघा, गरम गरम ज्वारीची भाकरी, मुळ्याची डाळ घालून भाजी, काकडी आणि लोणचं असा आपला आजचा मेनू आहे. भाजी फारच छान झाली आहे आणि भाकरीसुद्धा ना अशी छान ज्वारीची भाकरी मऊ झालेली आहे. हे बघा, आता आम्ही डिनर एन्जॉय करतो. तुम्ही पण डिनर करा. धन्यवाद.